कोट्यवधींची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगाराला गुंडाविरोधी पथकाने राजस्थान इथून ताब्यात घेतलंय. तब्बल 12 कोटी 61 लाख 68 हजार रुपये एवढ्या किमतीचे खोटे बनावट दस्त बनवून बँकेत सादर करून शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद तसेच त्याच्या साथीदारांनी इमोर्टल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे वर्ग करून या रकमेचा कट कारस्थान करून अपहार केला होता. फिर्यादी यांच्या कंपनीची आर्थिक फसवणूक केल्याबद्दल सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 26/25, भारतीय दंडविधान कलम 406, 408, 409, 420, 465, 468, 471, 120 ब प्रमाणे 21 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल होता. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याचे आदेश केले. या गुन्ह्यातील हवा असलेल्या आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना गुन्ह्यातील मुख्य आरोपी शकूर सय्यद हा इंदोर इथून सध्या जिल्हा सीकर, राज्य राजस्थान येथे पळून गेला असल्याची माहिती मिळाली. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड यांना तात्काळ राजस्थान येथे रवाना करून 2 एप्रिल रोजी राजस्थान येथे पोलीस पथकाने मानवी तांत्रिक कौशल्य वापरून शकूर सय्यद याला ताब्यात घेतलंय. सीकर परिसरातून शकूरला ताब्यात घेऊन आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, भूषण सोनवणे, कल्पेश जाधव, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.